आज जिल्ह्यामधलं वातावरण तुम्ही बघताय बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेत आहेत त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुका नेमे बेटा अरे बडी से बडी हस्ती मिट गई मुझे झुका नेमे बेटा तू कोशिश मत करणार तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में अरे तुम्ही सगळे जण गोपीचंद ला टार्गेट करताय गोपीचंद टार्गेट करण्याचं कारण काय आहे त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे त्याच मला लोकांना सगळं समजून सांगतोय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते लोक आम्हाला कोकण कापायची घरी जेवायला बोलवायची बंद केलं गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं हे यांचं सगळ्यात मोठं दुखण आहे माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे आणि तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता जयंतरावला माझा सवाल आहे तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरला सांग बरोबर बर ना तुम्ही या जिल्ह्याची परिस्थिती बघा अरे या जिल्ह्यामध्ये खूप लोकांनी काम केलंय क्रांतीच्या नाना पटलांनी काम केलंय एक स्मारक नाही क्रांतीवीर नागनाथांना नाईकवडीने काम केलं एक स्मारक नाही अण्णा भाऊ साठे इतकी मोठी क्रांती केली दीड दिवस शिकलेला माणूस वाळवा तालुक्यातला कुठं स्मारक नाही हे सगळं बघा कर्मवीर भाऊराव पाटील जैन समाजाचा माणूस आणि या महाराष्ट्रातल्या बहुजनांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःच आयुष्य खपून घेतला अरे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मुळे का महाराष्ट्र उभा आहे परंतु या जिल्ह्यातल्या प्रस्थापितांना कर्मवीर भाऊराव पाटलांचं आयतवळे गावात सुद्धा स्मारक करावं वाटलं नाही ही माझी भूमिका आहे तुमचे कुणाकुणाचे घरातील लोक म्हणजेच जिल्हा महाराष्ट्र या गोष्टी मी मानत नाही म्हणे गोपीचंद पडाकरचे संस्कार खराब आहेत जर प्रस्थापितांनो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत याची मला फिकीर नाही आहे तुम्हाला काही वाटू दे त्याचं मला घेणं देणं नाही आहे त्याच मला घेणं देणं नाही आहे अरे हम जमाने का ख्याल नाही रखते हम जमाने का ख्याल नाही जमीर ना माने वा सलाम नाही करते गोपीचंद पडकर झुकत नाही हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे अरे पण मी विषय मानतोय त्याच्यावरती बोला ना मी जे विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना मी काय म्हणतोय महाकाली साखरकारकांना ज्याचं एकशे दहा कोटी कर्ज होत आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली त्यातली साठ एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा तीस लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं माळ्याची लिंगायताची पोर आहे त्यांनी पंधरा कोट कोटी रुपये बँकेने भरले आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर पस्तीस कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकरचा तीस लाखाने ,00 दर काढलाय म्हणजे विचार करा कोर्टाने परवानगी दिली तुम्ही साठ एकर विका साठ एकरात कारखाना कार जिवंत राहतोय दोनशे वीस एकर जमीन कारखान्याकडे राहते शिल्लक राहतोय जयंत म्हणतोय मला अख्खा डापायचा माझ्या जतचा कारखाना कार कार अरे दुष्काळातला कारखाना कार दोनशे ऐंशी एकरातला तिथल्या माझ्या आया बहिणीला गळ्यातलं पुडूप मुडूप मोडून शरण मेंढर विकून सभासदाची फी भरली आणि नुसत्या चाळीस कोटी मध्ये हा कारखाना अडीचशे दोनशे ऐंशी एकर जमीन आहे आणि तिथं दहा लाख रुपयाचा दर आहे मित्रांनो दोनशे ऐंशी गुणुले गुंटे करा आणि गुणुले दहा लाख करा अरे मग मंगळसूत्र चोर भरा तुम्ही म्हणताय माझ्यावरती खोटं आरोप करून तुम्ही तर बघा अखे कारखाने हा माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची तुम्ही केस घातली तुमचा धंदा तो आहे ना दुसरं तुम्ही काय करू शकता तुम्ही लढू शकत नाही तुम्ही पोलिसांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तहसीलदारांना पुढं करू शकता तुम्ही काय करू शकता तुम्ही तलाट्याला पुढं करू शकता गोपीचंद असं नाही गोपीचंद तलाट्याला पुढं करत नाही एसपी ला पुढं करत नाही कलेक्टरला पुढं करत नाही तहसीलदारला पुढं करत नाही मी सुभेदार मल्हारराव ची औलाद आहे मी समोर लढतो समोर लढतो माग वार करणं माझा स्वभाव नाही तुम्ही मला किती पण बदनाम करण्याचा प्रयत्न करा त्याचा मला फरक पडत नाही आता इथं किती वाजले सात वाजून दहा मिनटं झाली आता इथं अंधार आहे नंतर सहा वाजल्यानंतर पाटे इथं उजेड येणार आहे दुपारी दोन वाजता इथं कडक ऊन येणार आहे संध्याकाळी परत शिरवाळ होणार आहे म्हणजे सूर्योदय झालाय तर सूर्यास्त होणार आता हे बिरोबाचं मंदिर आहे आणि बिरोबाच्या मंदिराच्या बाजूने छोटी छोटी मंदिर आहे हे मुख्य मंदिर बिरोबाचं आहे अरे तुम्ही छोटी छोटी मंदिर आहेत पण तुम्ही ओळखणार कुणाला बिरोबाच्या नावाने ओळखणार ना कुठल्याही मोठ्या मंदिरामध्ये छोटी छोटी मंदिर उभा केली तरी तुम्ही विरोबाच्याच नावाने ओळखणार आणि त्यामुळं माझ्या विरोधामध्ये किती अशी वादळ निर्माण केली या वादळातून उभा राहतो त्याच नाव गोपीचंद पडळकर आहे त्याचं नाव गोपीचंद पडळकर आहे तुम्ही काय करा, करा? त्याचा मला फरक पडत नाही अरे गदी माडगुळकर व्यंकटेश माडगुळकर शंकरराव खरात वीस खांडेकर मराठी भाषा उंचीवरती नेली साता समुद्रापलीकडे नेली कधी तुम्हाल तुम्हाला त्यांची आठवण आली नाही आठवण आली तुम्हाला त्यांची आठवण येत नाही तुम्ही त्या विषयावरती बोलत नाही त्या विषयावरती तुम्ही भूमिका मांडत नाही अरे माझ्या विरोधात तुम्ही काय एकवटला या लव जिहादच्या विरोधामध्ये मी ओपन भूमिका घेतली त्याच्या लक्षात आला की आता भूमिका घ्यायला लागलाय एक आमची बहीण गुंडेवाडीची तिला धर्मांतरण करून म्हणून मारलं आत्महत्या करण्यास तिला प्रवृत्त केला या सगळ्या पादऱ्यांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतली अरे एकटा गोपीचंद दहा मिनिटं बोलला आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पाद्रे रस्त्यावरती आले छत्तीस का कितीतरी मोर्चे माझ्या विरोधात झाले आणि ते म्हणले याची आमदारकी घालवा अरे म्हटलं आमदार की काय कुठला काय तुमच्या उतरण्याला काय खचरा आहे का आमदार आमदारकी काय तुमच्या परड्यातला भाजीपाला आहे का जात विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला निवडून दिलाय त्यांना तो अधिकार आहे मग हा पाद्रेच्या कार्यक्रमाला गेला हा जीएजनच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय म्हणजे हा हिंदू विरोधी आहे ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे अवला हिंदू विरोधी आहे त्याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे बरोबर की नाही अरे पण तुम्ही मला भीती दाखवताय कुणाला भीती कुणाला दाखवताय गोपीचंद पडादरला तुम्ही माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नका मला ज्यांना ज्यांना वाटते गोपीचंद पळकरच्या डोक्यात जायचंय त्यांच्यासाठी मी एक वाक्य म्हणतो डोंट युअर ट्राय टू गेट इन साइड माय हेड युअर ट्राय टू गेट इन साइड माय हेड इट्स अ डार्क फॉर यू तुम्ही जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळी अंधाराची हे लक्षात ठेवा मेंढरा मेंढ्रामागचा आहे होय मेंढ्रामागच आम्हाला आमचा ओव्या गाणारा माग असतो तो शाळा शिकलेला नसतो पण अख्खं रामायण ओवीमध्ये गातो आमचा मेंढका मेंढ्रा मध्ये माग असतो तो तिथं शाळेत गेलेला नसतो परंतु गीता त्याला पाठ असते त्यानं कुणाकडून तरी वाचून घेतलेला असत आमचा दहावीचा बारावीचा एम पी एस चा, चा पोरगा सुद्धा रात्रंदिवस अभ्यास केल्याशिवाय उत्तर लिहिता येत नाही पण मेंढरा मागे जाणारा माझा मेंढका अख्खा इतिहास सांगतो ही बुद्धी सांग आम्हाला भिरोबा दिलेली आहे ही बुद्धी आम्हाला परमेश्वरानं दिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले होते जगा पण वाघासारखं जगा शेळी सारखं तुम्ही जगू नका डॉक्टर बाबासाहेब बोलले होते जगा पण वाघासारखं जगा आणि बाबासाहेब बोलले होते मला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं मी वाघासारखं जगेन आणि या देशातल्या जे लोक आम्हाला गुलाम करतायत त्या लोकांना त्यांची जागा दाखवून देईन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी तेच केलं ते वाघासारखे जगले आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं लागेल जगणार की नाही पुरापुराला वाटते वाघासारखं जगाव अरे मध्ये म्हटले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आणि मला आई म्हणूनच शिव्या देत होते मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मता निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत हे गोप्या गोप्या म्हणतायत कुठं डेबिट झालं नाही कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही म्हणजे ना मान्य आहे मला गोप्या ना मला म्हणू दे रे मी एकदम आहे मला गोप्या म्हणला जनते म्हणलं तर चालेल का चालेल का मी म्हणणार नाही पण असं म्हणलं तर चालेल का अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली ते वाळव्याच कुत्र म्हणत होत की त्या त्याला पोरं हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातन तुम्ही जर जातीवंश पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल टाइमिंग अरे बघा मीडियावाल्यानो मित्रांनो हे बघा माझं काय चाललंय हे वाघ बघा माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या जयंती आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकर ना ईश्वरपूर मध्ये यायचं कि वाळव्यात वार आणि सांगा मी तिथं येतो बरोबर ना माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे ती तुमच्यात हिंमत नाही डर्प पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे जायचं ना जायचं का मीडियावाल्यांना माझी विनंती आहे त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे गोपीचंद फकीर माणूस आहे ना मला आगे नापिच्या तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो अरे मेरे जैसा बनने की तुम छोड दो क्योंकि शेर पैदा होते है बनाने नहीं जाते बरोबर ना पुत्री अशी बोळक्याने येतात मगाशी संदीप बाबा म्हणले शिकारी पुत्री नाही ती गावटी पुत्री आहेत आणि अशा गावट्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथं पर्यंत आलोय अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो ज्यांना मी लवत नाही त्या ना विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला सगळ्यांनी माझ्यावरती टीका अरे पर एक फडतूस माणूस तिथ विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकड बोलतोय वाईट वाईट बोलतोय मग त्याच्या काय पाया पडायचं का त्या तज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाही हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना घरात यांना बायका जेवायला देत नाहीत ते तज्ज्ञ असतात तेव्हा गोपीचंद पडळकर ना विधान भवनाची आब्रू आणि मी आबरू वाचवली एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकड बघत असेल आणि मी आमदारकीला भेट नाही रे अशा आमदारकीला मी भेट नाही माझा जन्म मी मागे सांगितलं होतं आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय त्याच्यासाठी मी भेट नाही त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलायच्या लोकांचा बनातन मी जाहीर आभार व्यक्त करतो जाहीर आभार व्यक्त करतो कारण ही माझी शेवटची निवडणूक होती ही निवडणूक माझी शेवटची होती कारण मी दोन हजार नऊ विधानसभा दोन हजार बारा जिल्हा परिषद दोन हजार चौदा विधानसभा दोन हजार एकोणीस लोकसभा सांगली दोन हजार एकोणीस बारामती विधानसभा आणि दोन हजार चोवीस जत विधानसभा पाच निवडणुका मी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता सहा निवडणुका झाल्या लोकांना वाटते गोपीचंद पडळकरांना लॉटरी लागली अरे जरा अक्कल जरा चालवा डोकं जरा चालवा अशी लॉटरी सगळ्याला लागत असते ना सगळे नेते झाले असते या सगळ्या लोकांच्या मुळे ही लॉटरी लागली मला ही सगळी महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे ना त्यांच्यामुळे मला नोटरी लागली आहे आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की चिंता करण्याचं कारण नाही आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात जतलंच येते दुसऱ्या तालुक्यात जाऊन बघा दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही मिटिंग नाही गोपीचंद ताकद किती आहे बघा वसंतदादाचा नातू एकत्र जयंत पाटील एकत्र विश्वजित कदम एकत्र सगळे एकत्र ही माझी ताकद आहे तुम्हाला सगळ्यांची भांडणं मी मिटवतोय वसंत दादाचा आणि राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला सांगली मध्ये सभा झाली जयंत पाटील बापाचा फोटो लावायचा अरे शोधायला लागला फोटो माझ्या शिवाजीराव शेंडगे बापूचा सुद्धा फोटो लावायची वेळ त्यांच्यावरती आली नानासाहेब सगळेंचा फोटो व्यासपीठावरती विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती वसंत सगळे हुडकून काढले त्याने फोटो लावले जयंतराव ही ताकद गोपीचंदची आहे सगळ्यांचे फोटो लावायला लागले गोपीचंद आणि तुम्हाला काय करायचे करा, करा काय फरक पडत नाही मला माझा काय बाप आमदार खासदार मंत्री नव्हता त्यामुळे मला त्याची चिंता नाही मला चिंता आहे तुमची कारण एवढा जो अन्याय झालाय अरे गुलाम केला तुम्हाला गावामध्ये गुलाम साधा सरपंच व्हायला तुम्हाला संघर्ष करायला लावला गावागावामध्ये झुंजवला गावागावामध्ये भांडा लावली आमदारकी आणि खासदारकीची कधी स्वप्न तुम्हाला बघू दिली नाही तुम्हाला जास्तीत जास्त झड़पी जास्तीत जास्त पंचायत समिती एक वर्षाचा सभापती एक वर्षाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष मयुष्यभर सांगायचं या समाजाचा अध्यक्ष केला त्या समाजाचा अध्यक्ष केला अरे धनगराचा अध्यक्ष झाला असेल माळी समाजाचा अध्यक्ष झाला असेल लिंगायत समाजाचा अध्यक्ष झाला असेल मागासवर्गीय अध्यक्ष झाला असेल अरे मग त्या छोट्या समाजाचा झेडपीचा अध्यक्ष कधी होणार सुताराचा लोहाराचा कुंभाराचा नाभिकाचा अध्यक्ष कधी होणार रामोशी समाजाचा पोरगा जिल्हा परिषदचा अध्यक्ष सभापती कधी होणार आणि मग त्या पालातल्या राहणाऱ्या लोकांची तर अवस्था अत्यंत वाईट आहे अत्यंत वाईट आहे आणि म्हणून मी मागच्या दसरा मेळावा भूमिका घेतली होती की तुम्हाला मोठ्या भावाची भूमिका घ्यायची आहे आणि गाव सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालायचं आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रस्तापितांना वाटत आहे जी ओबीसीची चळवळ सुरू आहे त्यामध्ये धनगर बाजूला पडला पाहिजे आणि धनगर लढतोय धनगर ताकदीने विरोध करतोय ओबीसी तो बाजूला झाला तर ओबीसीची चळवळ मोकळी होईल आणि धनगरांच्या चळवळीला आमचा पाठिंबा आहे असं ते म्हणत आहे अरे कधी तुम्हाला असं आला मित्रांनो कधी आला तुम्हाला पुढका आणि म्हणून धनगरांच्या वती दोन जबाबदारी आहेत एक धनगरांना एसटी च आरक्षण मिळवण्यासाठी लढाई करणं आणि दुसरं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणं जबाबदारी तुमच्यावरती आली आहे दुहेरी, दुहेरी जबाबदारी आणि त्या जबाबदारीतून तुम्हाला पार पडायचं आहे मला तुम्हाला आता विनंती करायची आहे गावागावामध्ये गावागावामध्ये जी पोरं शिकलेत अधिकारी झालेत त्यांच्या सत्काराचे कार्यक्रम ठरवा आय परवा मी डपलापूरला गेलो नंदीवाले समाजाची एक मुलगी पोलीस झाली अख्या समाजात आनंदाचं वातावरण एक मुलगी पोलीस कॉन्स्टेबल झाली डपलापूर मधली मला बोलवून घेतलं समाज गोळा झाला होता मी मागच्या सभेमध्ये सांगितलं नंदीवाले नंदीबैलवाले नंदी वाले वाले समाजाचा पोरवा एक पी एस आय झाला एक पी एस आय वैदू समाज अरे तो औषध द्यायचा पूर्वीपासून अजून अधिकृत एक डॉक्टर त्यांचा नाही आणि महाराष्ट्रामध्ये एका घरात भाऊ एसपी बहीण कलेक्टर भावाची बायको प्रांत बहिणीचा नवरा कमिशनर एका घरात एका घरात चार चार पाच पाच सहा सहा लोक अधिकारी आहेत पिवळ्या दिव्याच्या गाड्या त्यांच्या एका घरात आहेत पाच पाच सहासा आणि असे समाज आहेत शेकडो समाज जबाबदारीने बोलतोय त्या समाजामध्ये आज मी तुमच्याशी बोलत असताना साधा पोलीस कॉन्स्टेबल नाही आहे आज मी तुमच्याशी बोलत असताना साधा बीएमए चा डॉक्टर नाही साधा डॉक्टर नाही एखादी नर्स नाही असे शेकडो समाज या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि म्हणून आपली जबाबदारी आहे या समाजाच्या पाठीमाग उभा राहणं त्यांना जी जवळची मदत करणं त्यांना शिक्षणासाठी मदत करणं त्यांना जगण्यासाठी सहाय्य करणं आर्थिक व्यवस्था करणं जिथं जिथं कुठं हे शक्य आहे ते आपण करण्याची आवश्यकता आहे आता दसरा झाला दोन होतोय दिवाळी येते माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे दिवाळीच्या आठ दिवसामध्ये आपल्या घरात जे बनवाल आपल्या पोराला एक ड्रेस घेतला तर एक ड्रेस त्या पालातल्या पोराला घ्या आणि त्याला जाऊन एक ड्रेस द्या मित्रांनो एक लाडूची भरणी घरामध्ये केली आहे त्यातले पंचवीस टक्के लाडू त्या पालातल्या पोराच्या घरी जाऊ द्या ओ डवऱ्याच्या गडसेच्या पोराच्या घरी जाऊ द्या हेळवेच्या पोराच्या त्या मुखामध्ये जाऊ द्या जो डोंबारी आहे जो घिसाडी आहे जो तांबट आहे जो कुडमुड्या जोशी आहे जो पिंगळ जोशी आहे मर्यायचा गाडीवाला आहे कडक लक्ष्मीवाला आहे हे जे सगळे जे गरीब लोक आहेत ते आपले भाऊ आहेत रे त्यांना कधी सर्टिफिकेट मिळालं नाही त्यांना जातीचा मिळाला नाही त्यांना आरक्षणाची लढाई काय त्यांना माहीत नाही त्यांना स्वतःच राहायला घर नाही घर बांधायचं म्हणलं तर जागा नाही असे समूह आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि म्हणून त्या भटक्या विमुक्तांची जबाबदारी घेणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि म्हणून उद्या माझा वाढदिवस आहे तो वाढदिवस आम्ही साजरा करत नाही जो मराठवाड्यामध्ये पूर आला जो सांगोला सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर आलाय त्या पूरग्रस्तांच्या साठी आज माझे मित्र शिवाजीराव डोंगरे साहेब आम्ही भाई यांच्या वतीनं चौदा पंधरा गाड्या मदत म्हणून आम्ही छोटीशी मदत तिकडे पाठवलेली आहे उद्या परवा आम्ही आणि जमल मदत तिकडे पाठवणार आहे तुम्हालाही जमल दे। वाढदिवसाचा बॅनर लावू नका जाहिरात देऊ नका कुठं मला भेटायला येऊ नका उद्या मी भेटणार नाही उद्या तुम्ही येऊ नका हार तुरे फेटायला पैसे खर्च करू नका ते सगळे पैसे तिकडे द्या नसेल तर मुख्यमंत्री सहायता निधीसाठी ते पैसे तुम्ही द्या